अकोले शहरातील प्राचीन कालभैरव मंदिरात कालभैरव जयंतीनिमित्तानं शेकडो पंत्या प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं सिद्धेश्वर मंदिर परिसरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अकोले शहरातील प्रवरा नदीच्या किनाऱ्यावर प्राचीन सिद्धेश्वर मंदिर असून इथे कालभैरवाचे स्वतंत्र मंदिर आहे. कालभैरव जयंतीच्या निमित्तानं इथे दरवर्षी दीपोत्सवाचे आयोजन केले जाते. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. याही वर्षी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. आज पहाटे जलाभिषेक व महाआरती करण्यात आली. बाजरीची भाकरी व वांग्याचे भरीत म्हणून भाविक नैवेद्य दाखवण्याची इथे परंपरा आहे. आज दिवसभर भाविकांनी नैवेद्य दाखवण्याबरोबरच मंदिरात कालभैरवाष्टकाचे सामूहिक पठण देखील केले. बटुक भैरवाचेही यावेळी पठण करण्यात आले. मंदिराच्या आजूबाजूला या ठिकाणी पंत्या पेटवून या ठिकाणी आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. मंदिराला आज आकर्षक अशा फुलांच्या माळांनी देखील सजविण्यात आले होते. स्वामी समर्थ सेवेकरी मंडळींनीही यामध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेतला होता. विविध धार्मिक कार्यक्रमांचे देखील आयोजन आज दिवसभर करण्यात आले होते. आज दिवसभर कालभैरव मंदिरामध्ये कालभैरवाष्टक पठणाचा कार्यक्रम सुरूच होता. या मंदिरात शनी महाराज, शीतलादेवी यांचेही भाविकांनी मनोभावे दर्शन घेतले. सिद्धेश्वर मंदिरातही आज भाविकांनी शिवलीला अमृताचेही पठण केले. सिद्धेश्वर मंदिर हे एक शिल्पकलेचा उत्तम नमुना असून सायंकाळच्या आरतीनंतर पंत्या प्रज्वलित करून दीपोत्सवाला सुरुवात करण्यात आली. सर्व पंत्या प्रज्वलित झाल्यावर हे दृश्य पाहण्यासाठी अकोलेकरांनी मोठी गर्दी केली होती. हे दृश्य आपल्या डोळ्यात सामावून घेत असताना मोबाईलमध्येही फोटो घेतानाची स्पर्धाच जणू इथे पाहायला मिळाली. असंख्य दिव्यांनी हा परिसर उजळून निघाला होता. यावेळी भाऊसाहेब पेटकर यांच्या हस्ते पंथी पेटवून दीपोत्सवाला सुरुवात करण्यात आली. दीपोत्सव यशस्वी करण्यासाठी भाऊसाहेब पेटकर, वलवे, त्याचबरोबर कोळपकर, पुजारी सोपनराव अगस्ते, योगेश अगस्ते, त्याचबरोबर अन्य भाविक भक्त यामध्ये मोठ्या हिरिरीने सहभागी झाले होते. आज कालभैरवाष्टक मंदिरामध्ये दीपोत्सवाच्या निमित्तानं अकोलेकरांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी दीपोत्सव पाहण्यासाठी आबालवृद्धांसह महिला, तरुण मोठ्या संख्येनं पाहायला मिळाले. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास सह आकाश भालेराव.
पंधरा वीस वर्ष काळभैरव जयंती आम्ही जवळजवळ वीस पं पंधरा वीस वर्ष झाले साजरी करतो. पहिले अकरा पंत्यांपासून आम्ही सुरुवात केली होती. आता मुलाला आवड असल्यामुळे तो काळभैरव भक्त आहे, त्यामुळे ते करत असतो. आता त्याच्यानंतर इथे ह्याचं ग पठण करतात कालभैरव अष्टक, बायका येतात खूप. आणि सक आदल्या दिवशीपासून आम्ही फुलं वगैरे आणून सगळी तयारी करतो आणि उत्सव तयार करतो. त्याच्यामुळे आम्हाला एक आनंद वाटतो.
पेटकर बोलतोय सिद्धेश्वर मंदिरापासून. सिद्धेश्वर मंदिर आहे इथं, काळभैरव मंदिर आहे, राम मंदिर आहे आणि देवीचं पण मंदिर आहे, सर्व मंदिरं आहेत. पण आम्ही काळभैरवाचा उत्सव म्हणजे म्हणजे दहा पंधरा वर्षापासून करतो. अकरा पंत्यापासून सुरुवात केली तर आज चार हजार पंत्या लागतात इथे. आणि या उत्सवासाठी एवढी गर्दी असती म्हणजे आता हळूहळू हळूहळू वाढत गेली. आता ती इतकी झालेली का आता फार म्हणजे यात्रेचं स्वरूप आलेलं आहे या गोष्टीला. धन्यवाद.
सालबादप्रमाणे यावर्षी पेटकर बंधूंनी मोठ्या प्रमाणात कालभैरव जयंती साजरी केली आणि सगळ्या भाविकांना मोठा आनंद झालेला आहे. आणि लाईनीत व्यवस्थित आणि योजन यो योजना चांगली त्यांनी केलेली असलेली, चांगलं नियोजन केलेलं आहे. आणि आम्हालासुद्धा भाविक भक्तांना, आरतीवाल्यांना सहकार्य करतात, त्यांचं आभार मानतो आणि सगळ्या भाविकांचे सच्चित्ते आभार मानतो. धन्यवाद.